लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर माझी नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस त्यांनी का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला.
पातळीवर नाक खाली गेलंय भारताचं, एवढी मोठी गंभीर बाब. आणि ते म्हणजे मॉडर्न नाव आहे आणि मॉडर्न जातीवाद, मनुवाद अशी स्थिती आहे.
ठीक आहे, तुम्ही एकदा तुमचं पूर्ण बोलणं झालं की मी बोलतो.
गंभीर आहे. आम्ही जे बघितलंय, एक दलित पोरगा आदिवासी घटकातून येतो, तर नंदुरबार सारख्या शहरात राहतो, मी त्या भागात अनेक दौरे केले, तिथली परिस्थिती मला माहिती आहे. आणि नुसतं येस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला. शिकतोय का? हो. एक भारतीय तरुण आहे, बेरोजगार आहे, त्याला नोकरी लागते, तर त्याचा एक आनंद असला पाहिजे. त्याच्यातून तुमच्या कॉलेजचंच नाव झालं असतं ना. त्यांनी उद्या कुणाचं नाव घेतलं असतं? आपल्या कॉलेजचं घेतलं असतं. पण हे पंधरा दिवसात जे चेंजेस झालेत ना, ही एक कट आहे आणि तो आम्ही समजू शकतो कुणामुळे होतोय, काय होतोय, काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे, गेटवर काय बोर्ड लावलाय, शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला, कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का? म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल.
नाही, मी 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 बोलतो ना त्याबद्दल. तुमचं सगळं सबमिशन झालं की मी सांगतो.
आणि आमचा तो तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय, व्यथा मांडतोय.
नाही नाही, तुमच्या तुमचं सबमिशन झालं ना सगळं, मी बोलतो मग.
आज मला सांगा, संस्थात्मक हत्या रोहित वेमुलाची झाली, ती अशीच झाली ना?
मी तुमचं झालं की मी बोलतो.
मला बोलू द्या, असेच झाली.
हा, तुमचं बोलून घ्या. तुमचं बोलणं झालं की मी बोलतो.
आज त्यांनी लाईव्ह आला, देश जागा झाला, संघटना जाग्या झाल्या, आम्ही तुमच्याकडे आलोय, त्या दोन जे आरोपी त्यांना हाकलून द्या, त्यांच्यावर कारवाई करा. इथं स्वतः बसलेले पोलीस, त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणार आहे, अॅट्रॉसिटीचं केसेस आहेत.
आता तुमचं
आज त्यांनी आत्महत्या केली असती तर देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं, आपल्या या देशाचं नाव काय झालं असतं?
ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष.
इंटरनॅशनल लेवलची जर अॅट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल, सुनियोजित कट आहे, याच्यात किंतु परंतु काही नाही. सरदेसाई ती लीला कोण आहे? जातीवाद केला यांनी, ते स्क्रीनशॉट मानतोय सगळे.
तुमचं झालं असेल तर मी बोलू.
नाही ना, बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे?
नाही नाही बोलतो ना मी. म्हणजे नाही नाही मी सांगतो ना पुढे पुढे काय करायचं.
बोलायला काय? आज त्यांना हाकलून देणं हेच त्याच्यामध्ये एक उत्तर आहे.
ठीक आहे, तुम्ही नाही नाही तेच सांगतो तुम्हाला तुम्ही.
तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही. सगळं त्या पोरांनी मांडलंय, निरागस आहे ते. त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही.
नाही नाही तेच
त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित वेमुलासारखं आंदोलन या देशात उभं राहिलं असतं.
नाही नाही तेच सांगतोय मी तुम्हाला.
अतिशय निंदनीय प्रकार आहे. त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच देऊ नका.
आता तुम्ही मी नाही नाही मी मी जे सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही फक्त विषय समजून घ्या.
तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका.
नाही नाही
पण ते जातीवादी जर असेल, मनुवादी, तर मग काय त्याला जातीवादी महिलांना पाठीशी का घालतात देशमुख साहेब?
सर, मी तुम्हाला नाही मी पाठीशी कुणालाच घालत नाही.
स्क्रीनशॉट पहा, त्याचं लाईव्ह पहा, त्याचे पुरावे पहा.
नाही नाही तेच सांगतो मी. नाही नाही मी सांगतो मी नाही नाही सगळ्या नाही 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 कारण
आम्ही सगळं व्हेरीफाय करून एवढं बोलायला आलोत ना आम्ही. कारवाई वगैरे काय नाही, ते दिसलं नाही पाहिजे. आम्ही तसं तर रितसर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे जाणार आहे, शिक्षण मंत्र्याकडे जाणार आहे, लढाई लढणार आहे.
नाही नाही तेच सांगतो तुम्हाला की प्रोसेस प्रोसिजर प्रमाणे आम्ही कायदेशीर चौकशी करून
आम्ही सोडणार नाही. तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका.
कायदेशीर मी घालत नाहीच आहे, मी घालत नाही मी फक्त नाही नाही मी एकच म्हणतोय
तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका. त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं.
कारवाई जी आहे ती नक्कीच केली जाईल आणि चौकशी करून त्यामध्ये
तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे. पण हे कसं काय केलं त्यांनी सगळं कळतो. दंगल कुणी घडवली, कोण काय करतंय, काय विचारधारा आहे, सगळं आम्हाला माहित आहे साहेब.
साहेब मला काय म्हणायचं आहे, नाही नाही तुम्ही ऐकून घ्या ना, मी काय म्हणतोय, आपण आहे ना विषयाच्या बाहेर जाणार नाही.
सगळ्या नाही नाही जे आहे पार्श्वभूमी त्याला.
मी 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 बाबा नाही नाही मी मी विषयाशी संबंधित बोलणार आहे.
हे बघा, गाव कुसातल्या अन्याय अत्याचाराला पार्श्वभूमी आहे.
नाही नाही मी विषयाशी संबंधित बोलणार आहे.
सरन्यायाधीशाला बोट मारला त्याला पार्श्वभूमी आहे.
म्हणजे मी विषय
रोहित वेमुलानी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे.
मी मी फक्त
याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे. आणि त्याचं नाव जातीवाद आहे, मनुवाद आहे.
नाही, ऐकून घ्या मी नाही असं तुम्ही म्हणताय ते चुकीचं आहे.
आम्ही अनेक कॉलेजला भेटलो, धार्मिक संघटनेचे बोर्ड आहेत का गेटवर?
नाही नाही मी तुम्हाला
आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे.
नाही नाही आमच्याकडे आहेत की असं नाही हो.
असं नाही, बाउन्सर लावून कोणतं कॉलेज चालतं?
अहो आठ शिक्षण घेतात म्हणजे बारा बारा त्यांच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनच केलेले आहे.
ही दमदाटी भीती घालण्याचं काम आहे का? याला पार्श्वभूमी आहे, एक लक्षात घ्या. जातीवादी भूमिका आपण घेतलेली, आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
नाही
त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केलाय, त्याला पाठीशी तुम्ही घालू नका.
लक्षात घ्या, मी मी घालतच नाहीये.
आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल तर मग मात्र आम्ही खपून घेणार नाही.
मी मी कुणालाही पाठीशी घालत नाही, घालत नाही आम्ही.
त्यासोबत कधीतरी नंदुरबारला चला.
म्हणजे मी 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 नाही माझं नाही माझं नाशिकमध्ये शिक्षण झालं, मला माहिती नंदुरबार हो सगळं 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 म्हणजे Shahada
तुम्ही तुम्ही तुमचा विद्यार्थी आहे ना, त्याचं घर बघून या. तुम्हाला माहित नाही का Narmada belt, Nandurbar belt, Jalgaon belt, Shahada belt? अहो तिथला एक तरुण लंडनला जातोय, त्याचं बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही.
बरोबर अगदी आहे बरोबर. नाही आम्हालाही क्रेडिटेबल आहे ना, मी तेच म्हणतो ना, अगदी अगदी क्रेडिटेबल आहे आमच्या दृष्टीने.
आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या. आजही त्यांचे स्तन उघडे त्या या बहिणींचे, आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो, नोकरी मिळवतो, त्याला सहकार्य करून सोडायचं.
बरोबर
तुम्ही दहा दहा मेसेज करायला होता त्याला, विनंत्याचे मेसेज आहेत त्या व्हॉट्सअपला.
नाही आमचं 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 पूर्ण सहकार्य आहे. म्हणजे आमचं आमचं पूर्ण सहकार्य आहे. त्याच्या रिलेटेड मी तुम्हाला जे म्हणालो ना की ही मेल आलेली होती, होणार नाही होणार नाही होणार नाही.
याच्यानंतर असं घडता कामा नये. जातीवाद मनुवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी भयभीत होणारे तुम्ही साहेब इथले अंडरमधले पोलीस आहे, या गेटवर गुन्हेगारी पार्श्वभूमीचं कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिसून येऊ नये आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे.
घ्या घ्या चहा घ्या घ्या तुम्ही साहेब. आपण घ्या साहेब, आपण नाही घ्यायची.
नाही, राहू द्या चहा, राहू द्या चहा.
नाही, घ्या ना.
काय नाही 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 नको, चहा नको, राहू द्या.
अहो घ्या ना. अहो असं काय अहो घ्या घ्या. अहो चहा घ्या.
काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्यावा आणि पाणी तरी काय घ्यावं?
नाही नाही नाही, असं नाही आहे.
हं?
घ्या घ्या.
ज्या आरोपींनी जातीवाद केला, तुम्ही जर त्याच्या बाजूने बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय? तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले, आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो.
मी मी तुम्हाला सांगतो, नाही करतोय.
तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे, जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालंय, असं पत्र काढलं पाहिजे तुम्ही.
अहो मी तेच सांगतो. नाही, पण मी मी तुम्हाला सांगतो की यामध्ये वैयक्तिक लेवलला त्यांच्याकडून ज्या चुका झाल्या असतील त्याचं मी कदापि समर्थन करत नाही. ऐकून घ्या, त्याची मी चौकशी करून आम्हाला नाही नाही महाराष्ट्र
इमिडिएट करा. राज्य राज्य नाही देशात याची चर्चा आहे साहेब.
हो ना, मी तेच सांगतो ना.
मला नाही माहित तुम्ही सोशल मीडिया तुमची टीम किती ऍक्टिव्ह आहे, पण ग्रामीणपर्यंत खदखद आहे.
बरोबर. नाही नाही, मी तेच सांगतो तुम्हाला.
कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे की त्याची काय अवस्था होती.
आणि नाही नाही त्याच्या जॉबला नाही नाही त्याच्या जॉबला कोणताही धोका नाही नाही त्याच्या जॉब
आज तो आलाय मुख्य प्रवाहात, तर त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटतोय.
आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे की आमचा विद्यार्थी नाही नाही, आम्ही पण असं घातलीच नाही ना आम्ही.
तुम्हाला आनंद असत नोकरीच घातली नसती तुमच्या कॉलेजने. काय घातली नाही?
अहो नाही
येस नो करायचं होतं. तुमच्याकडे शिकतोय का? हो.
नाही नाही पण तसं झालं
त्याचं तुम्ही बिहेवियर सांगत बसला नाही, तो रेग्युलरच नव्हता, नाही त्याचा स्वभावच चांगला नाही, याच्या मागचं इंटेन्शन कळत नाही काय?
लेटर ऑफ रेकमेंडेशन तुम्ही वाचा. आज दिलेलं सर्टिफिकेट वाचा.
आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना.
नाही नाही, आज दिलेलं सर्टिफिकेट वाचा तुम्ही.
अहो, अनोळखी माणूस जरी विदेशात भेटला, आपल्या देशाचा म्हणलं अभिमान वाटतो.
अगदी आहे आहे, निश्चित निश्चित.
आहे तो तुमचा विद्यार्थी आहे, त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना का?
अजिबात नाहीये, अजिबात नाही,
बाईकमध्ये सुद्धा शिक्षकांचं नाव घ्यायचं.
नाव घेतलं त्याने, एक्झॅक्ट नाव घेतलं, स्क्रीनशॉट दाखवले.
नाही अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे त्या- त्याच्यामध्ये नाही नाही अगदी
साहेब, हे आम्ही खपून घेणार नाही, एक लक्षात घ्या. इथून पुढं या अंडरमध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपवून घेणार नाही, लक्षात घ्या.
बरं, असं होणारच नाही आणि कदापि झालेलं नाही हे मी तुम्हाला सांगतो.
एकाही विद्यार्थ्याला इथं छळवू नये. तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील, तुमच्या संचालकाला सांगा तिकडं बाहेर राबो आहे तिकडं करा, दंगल करा आणि कुटाने करा, पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे.
नाही नाही अजिबात नाही. पुन्हा नाही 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 अहो तुम्हाला मी सांगतो असे नाही नाही मी ते सांगतो त्याचा आपण म्हणजे ज्या विषयाशी संबंध आहे ना, ज्या विषयाशी संबंधित आहे त्या विषयाशी आपण बोलू.
घरच्यासारखी संस्था चालू शकत नाही. हा हा विषय त्याला निगडीतच आहे, म्हणूनच हे घडलंय. पंधरा दिवसाच्या आधी का नाही घडलं?
नाही असं असं होत नाही साहेब, तुम्हाला सांगतो.
पंधरा दिवसातच का घडलं? कोण आलंय पंधरा दिवसात? काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या?
नाही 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 असं नाहीये, असं नाही.
तिकडं सनातनाच्या नावाखाली बूट मारला की इकडं लगेच कॉलेजच्या विद्यार्थ्याला इंटरनॅशनल लेवलला त्रास दिला.
नाही
हे दुमत आहे, आम्ही निषेध करतो याचा. या दोन्ही महिलावरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे.
होणार होणार, अगदी अगदी अगदी.